दोस्ता, thank you. पहिल्यांदा प्रेमात पडलो, तुला कॉल केला. ब्रेकअप झालं, तुला कॉल केला. विषय बॅक राहिला, तुला कॉल केला. तो विषय सुटला, तुला कॉल केला. नोकरी लागली, तुला कॉल केला. नोकरी सोडायची होती, बिझनेस चालू करायचा होता, अडचणीत होतो, तुला कॉल केला. घरी काय मॅटर झाला, तुला कॉल केला. बाहेर काय मॅटर झाला, तुला कॉल केला. तू जेव्हा अडचणीत तेव्हा तू मला कॉल केला, मी जेव्हा अडचणीत तेव्हा तू मला कॉल केला. एकमेकाच्या वाईट काळात आपण एकमेकासोबत होतो. घरात जे बोलू शकलो नाही ते तुला बोलू शकलो, कुठं बोलू शकलो नाही ते तुला बोलू शकलो, कुणापाशी रडू शकलो नाही ते तुझ्यापाशी व्यक्त करू शकलो, तुझ्या पुढे रडू शकलो. एक दोस्त आयुष्यात असावा जो न काही बोलता सगळं समजून जातो, तसा तू आहेस. आता thank you म्हणल्यावर तू म्हणशील आता मला शिकवतो का, लय मोठा झाला का, तरी पण thank you. आज म्हणतात फ्रेंडशिप डे, आपण काय डे बी मानत नाही, कारण तू आहे म्हणून आपला प्रत्येक डे खास आहे. आज तू आहेस म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये निर्धास्त राहायची सवय, तू आहेस म्हणून सपोर्ट आहे, तू हाय म्हणून मी हाय. आत्तापर्यंत जो सपोर्ट केला, जे प्रेम दिलं ते दुपटीनं तुला देणार. वाईट काळासोबत होता, चांगल्या काळासोबत होता. आत्ता मी जे काय आहे त्यामध्ये तुझा खूप मोठा हात आहे आणि पुढे जे काय आहे त्यात पण तुझा खूप मोठा हात आहे. Happy friendship day.